भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सदतीस. स्वामी समर्थांची कीर्ती दिवसेंदिवस वाढतच होती. खूप दूरदूरहून स्वामींच्या दर्शनाला लोक नित्य यायचे. स्वामी कधीकधी आठ पंधरा दिवस राजवाड्यात राहत. त्यामुळे काय व्हायचे तर फक्त स्त्रियांना राजवाड्यात जायला परवानगी असल्यामुळे पुरुषांना स्वामींचे दर्शनच होत नसे. राजवाड्याच्या बाहेर लोक झुंडीच्या झुंडीने येऊन थबकत. अशा वेळी स्वामी काय करायचे तर संध्याकाळी राजवाड्याच्या सज्जात येऊन उभे राहायचे. लोकांना लांबून का होईना स्वामींचे सुंदर दर्शन व्हायचे. स्वामी अंतर्ज्ञानाने एखाद्या आर्त भक्ताची दुःख कहाणी समजून घ्यायचे आणि फक्त त्यालाच सेवकामार्फत राजवाड्यात बोलावून घ्यायचे. त्याचे दुःख समजून घ्यायचे आणि त्याला योग्य उपदेश करून केवळ स्पर्शाने त्याचे दुःख हलके करायचे, त्याला प्रसाद द्यायचे. स्वामींच्या केवळ दर्शनासाठी लोक येत होते. खूप वेळेला स्वामी वटवृक्षाखाली बसायचे. पहाटेपासून लोकांची रीघ लागलेली असायची. मध्यरात्रीपर्यंत स्वामींना पाहण्यासाठी लोक गर्दी करायचे. महाराजांना क्षणाची विश्रांती मिळायची नाही. स्वामी सर्वांना मार्गदर्शन करायचे, सर्वांच्या अडचणी सोडवायचे. फक्त स्वार्थी आणि आपमतलबी लोकांना अक्षरशः घालवून लावायचे. परमभक्तावर मात्र स्वामी प्रेम करायचे. श्री स्वामी समर्थ हे पूर्णब्रह्म आहेत याची सर्वांनाच खात्री पटली होती. स्वामींच्या अतर्क्य लीला हा सर्वांचा चर्चेचा विषय झाला होता. विशेषतः त्यांची आरती करताना आपण प्रत्यक्ष परब्रह्म अनुभवतो आहोत याची लोकांना अनुभूती मिळायची. कारण स्वामी काय करायचे की प्रत्येक भक्ताला आरतीच्या वेळी त्याच्या उपास्य देवतेचे देवाचे दर्शन द्यायचे आणि त्या प्रसंगी लोक आनंदाने चित्कार करायचे. विशेषतः श्री दत्त भक्तांना स्वामींचा सहवास ही एक फार मोठी पर्वणी वाटायची, कारण त्यांना श्री दत्तात्रयाचे सुरेख दर्शन रोजच घडायचे. आश्चर्य याचे होते की संस्थानचे महाराज येवोत वा एखादा गरीब भक्त येवो, स्वामींनी कधीच भेदभाव केला नाही. अशीच कृपा सर्व स्वामी भक्तांना स्वामींची होऊ देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.